नमस्कार, मी सौ विदुला ज्ञानेश्वर नेर्लेकर, वय वर्ष 69, राहणार मुंबई. मनाच्या श्लोकाचा जो अर्थ अनुराधाताईंनी समजवला, त्यातील श्लोक नंबर 17 मला खूपच आवडला आणि भावला. तो असा: मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. सर्वप्रथम अनुराधाताई आणि तुमचे सर्व सहकारी यांचे मनःपूर्वक आभार, कारण तुम्ही हा स्तुत्य उपक्रम अवलंबला आहे. त्यामुळे अनेकांना अर्थ खूप छानरित्या समजला आहे. आपल्या आयुष्यात जे घडते ते आपल्याला कल्पना नसताना घडते आणि अकस्मातरित्या घडते. हे तुम्ही श्रिया, प्रतिभा आणि श्रीयुत भालजी पेंढारकर यांच्या उदाहरणावरून अतिशय सुंदररित्या समजावले आहेत. खरंच ही एक कला आहे आणि प्रत्येकाने आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी किती झगडले पाहिजे हे याच्यावरून समजते. नेव्हर गिव्हअप हे प्रत्येकाने ध्येय ठेवले पाहिजे आणि स्वतःचा गोल सिद्ध करण्याकरता किंवा यश प्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजे. तुम्ही ज्याप्रमाणे उदाहरण दिलं आहे फिनिक्स पक्षाचं, ते पण अतिशय चांगले आहे. मी माझ्या आयुष्यात आलेल्या प्रसंगावरून नक्कीच असे सांगेन की यातून मी खूप चांगल्यारीत्या आयुष्य जगण्याचा आनंद घेईन. जय जय रघुवीर समर्थ.